नमस्कार. बिहारच्या दोन सुपुत्रामध्ये दिल्लीत हाय व्होल्टेज लढत. आपण पाहत आहोत उत्तर पूर्व दिल्ली लोकसभा मतदारसंघ. बिहारमधून आलेले मनोज तिवारी भाजप आणि कन्हैया कुमार काँग्रेस हे उत्तर पूर्व दिल्ली लोकसभा निवडणुकीत एकमेकासमोर भिडणार आहेत. गेल्या 4 वर्षापूर्वी झालेल्या जाती दंगलीमुळे बदनाम झालेल्या या मतदारसंघात या दोघांमुळे निवडणूक चुरशीची झाली आहे. 2014 आणि 2019मध्ये निवडून आलेले भोजपुरी अभिनेते मनोज तिवारी यंदा हॅट्रिक करतात का हे देखील पाहावे लागणार आहे. गेल्या 10 वर्षात या भागात केलेल्या विकास कामामुळे तिवारी यांना विजयाची आशा वाटत आहे. विकास कामाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असल्याचे JNU विद्यार्थी संघाचे माजी अध्यक्ष कन्हैया कुमार यांचे म्हणणे आहे. 6व्या टप्प्यात दिल्लीची निवडणूक होत असून 25 मे रोजी मतदान होणार आहे. या मतदारसंघातील काही निवडणुकीतील कळीचे मुद्दे हे आहेत की या भागात वाहतुकीचे जाळे योग्य नाही, अनेक ठिकाणी रस्ते नाहीत, स्वच्छतेचा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उभा आहे. अनधिकृत वसाहती आणि पाण्याचा प्रश्न देखील समोर येत आहे. त्याशिवाय या भागात एकच सरकारी रुग्णालय आहे. सरकारी शाळांची संख्या देखील कमी आहे. स्थलांतरित भागातील युवकामध्ये बेरोजगारीचे प्रमाण अधिक असून सर्वात दाट लोकवस्तीचा भाग हा उत्तर पूर्व दिल्ली म्हणून ओळखला जातो. 2019मध्ये काय घडले तर 2019मध्ये मनोज तिवारी भाजप विजयी झाले होते 7,87,799 मतं घेऊन, तर काँग्रेसच्या शीला दीक्षित यांना 4,21,627 मते मिळाली होती. तसेच उत्तर पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघ पाहत आहोत. दिल्लीच्या 7 जागांपैकी उत्तर पश्चिम मतदारसंघात यावेळी भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पक्षात संघर्षपूर्ण लढत होत आहे. भारतीय जनता पक्षाने गतवर्षी मोठ्या फरकाने जिंकलेले खासदार आणि गायक हंसराज हंस यांच्या जागी योगेंद्र चंदोलिया यांना उमेदवारी दिली असून 2014 साली भाजपकडून खासदार असलेले डॉक्टर उदित राज हे यंदा काँग्रेसकडून मैदानात उतरलेले आहेत. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ 2008 साली अस्तित्वात आला होता. 2009 साली काँग्रेस आणि त्यानंतर 2014 आणि 2019ला भाजपने आपले वर्चस्व राखले होते. शहरी आणि ग्रामीण भागाचा समावेश असलेल्या या मतदारसंघात यावेळी स्थानिक प्रश्नावर निवडणूक लढवली जात आहे. दोन्ही उमेदवार तुल्यबळ असल्याने जोरदार चर्चा देखील मतदारसंघात पाहायला मिळते. निवडणुकीतील काही कळीचे मुद्दे आहेत, ज्यामध्ये अनधिकृत वसाहतीसोबतच पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न देखील समोर येत आहे. पावसाळ्यात पाणी साचत असल्याने नागरिक त्रस्त होतात.
औद्योगिक वसाहती अधिक असल्याने कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेली आहे. त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील या ठिकाणी विरोधी पक्षाकडून करण्यात येतो. ग्रामीण भागात मेट्रो, सार्वजनिक वाहतूक, महाविद्यालयाची संख्या तसेच अधिक नागरिक कर हे प्रमुख मुद्दे म्हणून या निवडणुकीत समोर येत आहे. 2019मध्ये काय घडले ते बघा. हंसराज हंस भाजप हे विजयी झाले होते 8,48,663 मतं घेऊन, तर आम आदमी पार्टीचे गगनसिंह यांना 2,94,766 मतं मिळाली होती.